अतिवृष्टीमुळे लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं पुरतं नुकसान झालेलं आहे. शेतकरी मेटाकुटीला आलाय, आर्थिक तणाव ढासळला आहे आणि या सगळ्यांमध्ये आता लातूर ग्रामीणमध्ये विशेषतः मोठं नुकसान झालं आहे आणि या सगळ्याची पाहणी करण्यासाठी स्वतः माजी आमदार Dheeraj Deshmukh फिरतायत. सकाळपासून आज पाहणी करताय. काय शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, किती नुकसान आहे भागात?
शेतकऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे सरकारकडं, सरकार मायबाप आहे. अशा अडचणीच्या काळामध्ये सरकारनं आता ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे. कर्जमाफी असेल, जास्तीची मदत सोयाबीनच्या पिकाला जास्तीत जास्त मदत दिली पाहिजे. आता ऊस देखील इथं आडवा पडत चाललेला आहे, बाकीच्या फळबागात उद्ध्वस्त झालेल्या आहेत, रस्त्यांचं नुकसान आहे, गावातल्या घरांचं नुकसान आहे, प्रत्येक आता जनावरं वाहून चालली आहेत. ह्या सगळ्या नुकसानातून शेतकऱ्याला आधार देण्याचं काम आहे. उद्या दीपावलीचा सण आपल्या समोर आहे आणि ह्या सणास समोर जाण्यासाठी देखील आता लोकांच्या डोळ्यात अश्रू पुसण्याचं काम सरकारनं केलं पाहिजे. एखादं विशेष अधिवेशन बोलवून ओला दुष्काळ जाहीर करणं असेल, कर्जमाफी देणं असेल, केंद्र शासनाची भरीव मदत आपल्या राज्याला कशी मिळेल. पंजाब सरकार राज्यानं जर पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर केली असावी तर महाराष्ट्राने एक पाऊल पुढं राहून त्याच्यापेक्षा दुप्पट मदत आपल्या शेतकरी बांधवांना देण्यामध्ये काहीच हरकत नाही. maharashtra हा फार मोठं राज्य आहे आणि सरकारच्या कडं कर्ज काढण्याची क्षमता जास्त आहे. तर एखादं मोठं पॅकेजचं कर्ज काढून जर शेतकऱ्यासाठी काढलं तर ह्या भागातले शेतकरी त्याच्या सरकारला त्याचं प्रोत्साहन देईल. आम्ही देखील त्यांचे आभार मानू.
राज्याला दोन हजार दोनशे पंधरा कोटी जाहीर केले, लातूर जिल्ह्यात दोनशे चौवेचाळीस कोटी निधी आहे. काय फायदा होईल या सगळ्यांचा शेतकऱ्यांना?
नाही, ही अतिशय तुटपुंजी मदत आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाचे पानं पुसण्यासारखं काम सरकार करतंय की एवढा मोठा नुकसान आपल्या समोर दिसतोय. तर एखाद्या आता ह्या महिला यांचं शेत इथं पाण्यातून वाहून गेलंय, काढणीला एका सोयाबीनच्या बॅगला सहा हजार रुपये खर्च मिळत असेल आणि हेक्टरी मदत जर सरकार आता आठ हजार चारशेचा निकष लावत असेल तर तुम्ही हिशोब घाला की ह्याच्यातून सरकारने शेतकऱ्याची चेष्टा करणं थांबवलं पाहिजे. सरकारने गेल्या ह्या महाराष्ट्राला आणि ह्या देशाला उदाहरण दिलं होतं की युपीएचं सरकार असताना सरसकट कर्जमाफी त्या काळात दिली होती, महाविकास आघाडी सरकार असताना सरसकट कर्जमाफी या भागातल्या लोकांना मिळालेली आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेब जेव्हा मुख्यमंत्री या राज्याचे होते तर त्यावेळेस सरसकट मागे सोयाबीनवर लष्करी आरी आली, हेही आपण ह्या लोकांना आठवत आहे की असा मुख्यमंत्री आणि अशा पद्धतीची मदत महाराष्ट्राच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. सरकार कुणाचं असेल, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, आदरणीय विलासराव देशमुख साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, मनमोहन सिंग साहेब देशाचे पंतप्रधान होते. त्या पदावर असलेल्या लोकांनी जर शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवला, सकारात्मक ठेवला तर ती भरीव मदत आपल्या भागातल्या लोकांना मिळू शकेल. हीच ह्या लोकांची मागणी आणि आमचीही तीच मागणी आहे.
विशेषतः मांजरा पट्ट्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. कारसा पोरेगावचं बॅरेजेस असेल, दरवाजेच उघडले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. हे सगळं नुकसानीमध्ये त्या येईल अतिवृष्टीमध्ये.
हे आम्ही प्रशासनाला वारंवार ते कळवलं होतं की हे दरवाजे असतील, ह्या दरवाजावर सर्वे झाला पाहिजे, ह्या दुरुस्त्या झाल्या पाहिजेत. अनेक वेळेस आम्ही निवेदनं दिलेली आहेत, अनेक वेळेस सरकारकडे पाठपुरावा केलेला आहे. अंजनपूरचं बॅरेज असेल की पैसे नसल्यामुळं आता त्याचे बजेट पूर्ण झालं तरी आज नुकसान त्या भागातल्या लोकांचं त्या पाणी वाहून जाण्यामध्ये होत आहे. तर कुठेतरी प्रशासनाने देखील दखल घेतली पाहिजे. तर त्या डिपार्टमेंटच्या काही कामकुजरपणामुळे आणि सरकारने ते योग्य वेळेस नियोजन न केल्यामुळे जर शेतकऱ्याचं नुकसान असेल तर त्याची देखील नोंद घेणं हे बंधनकारक आम्ही त्यांना केलंय. आणि आता तर आपण आपल्या माध्यमातून आम्ही ह्याही बघितलं की ड्रोनचे चित्रीकरण असतील, मोबाईलचे फोनचे चित्रीकरण, ते सगळं ग्राह्य धरून आणि विमा, शेतकऱ्यांना जास्तीचा विमा मिळावा, विमा कंपन्यांना सरकारने आदेश केले पाहिजे की तुमचे पोर्टल जर चालत नसतील तर ते शेतकऱ्याचं जो नुकसान झालं त्याची दखल घेतली पाहिजे. कारण की जेव्हा ते पंचनाम्याला येतील, ई पीक विमा झाला का नाही, किंवा पाहणी झाली का नाही, काढणी पद्धतीनं होईल, हे सगळे निकष आता बाजूला ठेवले पाहिजेत. आणि सरकारने आता मोठ्या मनानं महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला ज्या पद्धतीचं त्यांचं सरकार आहे आणि जे बहुमत त्यांना मिळालेलं आहे, ट्रिपल इंजिनचं सरकार आहे, तर ट्रिपल पॅकेज ह्या शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. कारण पहिले एक इंजिन होतं तर आम्ही सरसकट देत होतो, आता दोन अधिक इंजिन ह्या सरकारमध्ये असल्यामुळं प्रत्येकाने जर एक मुख्यमंत्र्यांनी म्हणलं की आठ हजार चारशेचा निकष आहे, तर उपमुख्यमंत्र्याचं परत आठ हजार चारशे, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याचा अजून एक आठ हजार चारशे, अशी भरीव मदत जर आता महाराष्ट्राला मिळाली नाही तर लोक कुठे जातील आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्याचा अंत शेत सरकारने पाहू नये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खरं पाहिलं तर अनेक नेते, मंत्री रस्त्यावरनं पाहणी करतायत, पण आणखीनही ग्रामीण भागातल्या ज्या शेती आहेत त्याचे पंचनामे झाले नाहीत. शेतकरी अद्यापही पंचनाम्याच्या प्रतीक्षेत आहेत. तिकडे मंत्री जायला तयार नाहीत, सत्ताधारी कोणी जायला तयार नाही, विशेषतः ग्रामीण भागातले.
नाही, सध्या कुणी काय करावं ह्याच्यापेक्षा सध्या शेतकऱ्यांना मदत मिळणं फार गरजेचं आहे. प्राथमिकता सरकारची आणि यंत्रणेची अनेक भागामध्ये ॲक्सेस तुटलेला आहे आणि अनेक भागामध्ये जात असताना आता ते सगळं डोळ्यातनी आपण चित्र जे पाहतोय, तातडीचं विषय आहे की कॅबिनेटची विशेष बैठक मराठवाड्यात झाली पाहिजे आणि त्या विशेष बैठकीमध्ये विशेष पॅकेज मराठवाड्यासाठी, मराठवाड्याच्या प्रश्नांसाठी आणि या पूर परिस्थितीसाठी इथं येऊन मंत्र्यांनी बैठक घेऊन इथंच ते पॅकेज अनाऊन्स करावं, अशी देखील आमची काँग्रेसच्या वतीनं सरकारला मागणी असेल.
निश्चितच मराठवाड्यासाठी विशेष बैठक घ्यावी आणि विशेष अशी भरीव मदत शेतकऱ्यांना जाहीर करावी अशी मागणी आता माजी आमदार Dheeraj Deshmukh यांनी केली आहे.